हां, नमस्कार. मी डॉक्टर दीपक शिकारपूर. मी गेले चाळीस वर्ष संगणक क्षेत्रात कार्यरत आहे आणि आज जो अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यात संगणक क्षेत्रासाठी थेट काहीही तरतूद नाही. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल तर त्यांनी दीड तासाच्या भाषणात संगणक हे नाव पण घेतलं नाही, पण तरीसुद्धा या क्षेत्राला अप्रत्यक्षरित्या अनेक गोष्टी मिळालेल्या आहेत. विशेषतः छोट्या गावातील जे संगणक उद्योग आहे त्यांचा काही प्रकारे फायदा होणार आहे. एकतर अनेक विमानतळं छोट्या छोट्या गावात येणार आहेत, त्यामुळं तिथं तो उद्योग वाढू शकेल. त्याचबरोबर उद्योगात काम करणारे जे कर्मचारी असतात आणि सर्वसामान्य कंपन्यांमध्ये एक लाखाच्याहून कमी पगार असणारे जवळजवळ एक पन्नास टक्के लोक असतात, त्यांना सगळ्यांना आयकराच्या लाभाचा नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर ग्रामीण प्रायमरी हेल्थ सेंटर्स म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्रांना हायस्पीड बँडविड्थ ब्रॉडबँड मिळणार आहे. पन्नास हजार अटल टिंकरिंग लॅब्स या शाळांमध्ये होणार आहे. त्याचं लोकल सॉफ्टवेअर इंडस्ट्रीला त्याचा फायदा होतो, कारण त्या ठिकाणी त्यांना तिथं व्यवसाय मिळतो. अजून एक आमच्या उद्योगाची एक समस्या आहे ती म्हणजे कुशल मनुष्यबळ मिळवणं, आणि त्यासाठी कौशल्यावर भर या अर्थसंकल्पात दिसतो. चार पाच स्किल डेव्हलपमेंट सेंटर्स म्हणजे कौशल्य विकास केंद्र तयार होणार आहे. त्यांनी एक फिगर सांगितली की पन्नास हजार कोटी रुपये कौशल्य वृद्धीसाठी खर्च होतील. I I टीची कॅपॅसिटी वाढणार आहे, त्यामुळे जास्त इंजिनियर्स चांगल्या प्रकारे तयार होतील. पण माझी वैयक्तिक अपेक्षा होती की इंटर्नशिप्स म्हणजे आपल्याला उद्योगात थेट कार्यानुभव घेण्यासाठी एखादी तरतूद जर त्याचबरोबर केली असती तर सध्या जी आपण परिस्थिती बघतो की अनेक उद्योगांमध्ये, म्हणजे आपल्याकडेच एक घडलं होतं की मगरपट्ट्यामध्ये एका एका उद्योगाने त्यांनी मुलाखतीसाठी बोलवलं होतं आणि जागा होत्या काहीतरी दोनशे, पण दहा हजार लोक तिथे गेली होती. तर अशी परिस्थिती निर्माण का होते? कारण आपल्याकडं उद्योगाच्या गरजा आणि उपलब्ध मनुष्यबळ याचा मेळ बसत नाही. तर ह्यासाठी शिक्षण क्षेत्राने पण सजग होऊन या सर्व योजनांचा लाभ घेतला पाहिजे. आणि नक्कीच ब्रॉडबँड नेट किंवा किसान नेट वगैरे अशा ज्या तरतुदी आहेत, ज्यांनी उद्यम पोर्टलवर ज्या उद्योगाने रजिस्टर केलं, विशेषतः लघु उद्योग, त्यांना या सर्व तरतुदींचा फायदा होईल. आपण जे एक प्रोव्हिजन बघितले की F D I in insurance म्हणजे शंभर टक्के विमासाठी तुम्ही व्यवसाय करू शकता. आता बी एफ एस आय म्हणजे बँका आणि विमा हे संगणक उद्योगाच्या दृष्टीनं मोठे ग्राहक असतात आणि त्यांचा त्यांना जर व्यवसाय वाढला तर त्याचा अप्रत्यक्ष फायदा I T कंपन्यांना पण होतो. आणि ह्या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर हा अर्थसंकल्प आमच्या उद्योगासाठी नक्कीच.